पाऊस आता थोडा ओसरला होता. झाडाझुडपातून बाहेर येत सर्वजण जीपपर्यंत पोहोचले. ईशान ड्रायव्हिंग सीटवर बसलेला होता. बाकीच्या मुली मागच्या सीटवर होत्या. रुही एका कोपऱ्यात अगदी ईशानच्या मागच्या सीटवर बसलेली होती. गाडी थोडीच पुढे गेली होती की कट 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 असा विचित्र आवाज आला आणि गाडी धक्के देत थांबली. काय झालं सर? पूजाने घाबरत विचारलं. ईशानने बोनट उघडून पाहिलं. वाटतंय इंजिन ओव्हरहीट झालंय आणि वायरिंग पण पाण्यात भिजली आहे. रिया काळजी करत म्हणाली. आता काय करायचं आपण सर? हा तर जंगली एरिया आहे. इथे तर बरेच जंगली प्राणी असतात आणि उद्या सकाळी शालिनी मॅडमकडे प्रोजेक्टही सबमिट करायचा आहे. कसं होईल हे सगळं? रुही थोडी घाबरली. इतकी वेळ झाली, फोनमध्ये नेटवर्कही नाही आहे. त्या घाई गडबडीत नेहाला काहीतरी आठवलं. एक मिनिट ऐका सगळे, तिनं उत्साहात सांगितलं. इथेच जवळ माझ्या आत्याचं घर आहे. लहानपणी खूप वेळा गेलीये तिथं. इथून फार तर 5-7 मिनिटांचा रस्ता आहे. आपण तिथे जाऊ शकतो, जर कोणाला काही हरकत नसेल तर. ईशानने काळजीपूर्वक रुहीकडे पाहिलं आणि तिच्यावर विश्वास ठेवून मान हलवत म्हणाला, चला चालत चालत जाऊया. जास्त लांब नाहीये म्हणतेस तर आपल्याला तिथे थांबता येईल, जोपर्यंत हवामान आणि गाडी दोन्ही ठीक होत नाहीत. रुही हळूच पुटपुटली, आम्हाला शेल्टरची गरज पावसापेक्षा कमी तुमच्या नजरेपासून जास्त आहे. कधीपासून मला आरशात बघून घुरत आहेत. आता तर मी काही चुकीचंही केलेलं नाही. ईशानने तिचं बोलणं ऐकलं. तो हळूच हसला, पण काही बोलला नाही. नेहा वाट दाखवायला लागली आणि सर्वजण हळूहळू तिच्या मागोमाग चालू लागले. पाऊस हलकासा पडत होता, पण ईशानच्या नजरा अजूनही रुहीवरून हलत नव्हत्या. अंधार आणि चिखलाने भरलेल्या रस्त्याने सर्वजण अखेर एका जुन्या पण स्वच्छ शुद्ध घरासमोर पोहोचले. हे आहे का? ईशानने हळूच विचारलं. हो सर, हेच माझ्या आत्याचं घर आहे आणि आत्या खूप स्वीट आहे. आपल्या सगळ्यांना ते इथे राहायला मनाई करणार नाही, नेहाने हसत उत्तर दिलं. तिने दरवाजा ठोठावला. दरवाजा हळूच उघडला. माथ्यावर कुंकू असलेली सडपातळ शरीरयष्टीची महिला बाहेर आली. अरे नेहा, एवढ्या पावसात आणि हे सगळे कोण आहेत? आत्या, हे माझे कॉलेजचे फ्रेंड्स आहेत आणि हे आमचे प्रोफेसर ईशान सर आहेत. आमची गाडी बिघडली म्हणून आलो. आत्याने थोडं संकोचून सगळ्यांचं निरीक्षण केलं. मग दरवाजा पूर्ण उघडला. आत या मुलांनो, हा पाऊस तर कुणाचंही ऐकत नाही आणि जंगलात अडकलं की भगवानच मालक आहे. त्यांनी सगळ्यांना सुके टॉवेल, गरम चहा आणि गरमागरम भजी दिल्या. इतक्या थंडीत गरम गरम पदार्थ हाच खरा पाहुणचार असतो. सर्वजण चहा आणि भजी खाण्यात व्यस्त झाले, पण ईशानच्या नजरा अजूनही रुहीला शोधत होत्या. ती एका कोपऱ्यात शांत बसलेली होती. थोडेसे ओले केस, डोळ्यात थोडीशी लाज आणि थोडीशी निरागसता. ईशानने अनेकदा तिच्याकडे पाहिलं, पण रुही मात्र दरवेळी नजर चुकवत होती. तिला वाटत होतं ईशान सर तिला पुन्हा सगळ्यांसमोर रागावणार आहेत.
बोलणार नाहीस का आता काही? ईशानने हळूच मान झुकवत विचारलं. रुहीने सावधानपणे त्याच्याकडे पाहिलं आणि संकोचून म्हणाली, मी नाही बोलणार तुमच्याशी, तुम्ही पुन्हा रागवाल. ईशान तिचं बोलणं ऐकून हलकं हसला. मी वचन देतो, यावेळी पक्का नाही रागवणार. त्याचवेळी नेहाच्या आत्याने नेहाला हळूच इशारा केला, जरा इकडे ये. नेहा त्यांच्या जवळ गेली. त्या हळूच म्हणाल्या, बघ ना नेहा, आपल्या प्रोफेसरची नियत मला काही ठीक वाटत नाही गं. नेहा चकित झाली. का आत्या, काय झालं? आत्या हळू आवाजात म्हणाली, पाहतेस ना, ते तुझी ती गप्प राहणारी मैत्रीण आहे ना, तिच्याकडे कसं नजर रोखून बघत आहेत. चहा पितायत पण नजर तिकडेच अडकलीय. नेहाने काही क्षण त्यांचं बोलणं ऐकलं आणि मग जसं काही लक्षात आल्यासारखं तिच्या तोंडून जोरात हशा फुटला. आत्या! नेहा हसून हसून लोटपोट झाली. ईशान सर आणि रुही, ओ my God! आत्या चकित होऊन म्हणाली, काय आहे नेहा, तू असं हसतेस का? नेहाने डोळा मारत उत्तर दिलं, काही नाही आत्या, फक्त एवढं समजून घ्या, हा मामला प्रोफेसर आणि स्टुडंटचा नाही. रुही ईशान सरांची पत्नी आहे. बघा ना, तिच्या भांगेत हलकंसं कुंकू पण आहे. आत्या एका क्षणासाठी एकदम चकित झाल्या. मग त्यांनी तिला निरखून बघितलं. रुही अजूनही कोपऱ्यात अंग चोरून बसली होती. ओल्या केसांमध्ये कुंकूची एक रेष चमकत होती. अरे देवा! आत्या अवाक होऊन तिच्याकडे पाहत होत्या. तू म्हणतेस की ते दोघं विवाहित आहेत? नेहा हसत चहाचा कप उचलत खोडकरपणे बोलली, हो आत्या, कॉलेजमध्ये नाही, जंगलात नाही, पण खऱ्याखुऱ्या आयुष्यात दोघांचं 1000 व्होल्टचं कनेक्शन आहे. फक्त ईशान सर जरा जास्त रागीट आहेत आणि रुही फारच भोळी आहे. बस ह्याच कारणाने दोघं नेहमी भांडत असतात. आत्याच्या चेहऱ्यावर हलकं हसू उमटलं. म्हणजे भांडण चालू आहे होय दोघांचं? हो आत्या, आणि तेही जरा सिरियसवालं. आणि तुमची इच्छा असेल तर त्या भांडणात आणखी आग लावू शकता. नेहाने मिश्कील हसून म्हटलं. आत्याच्या चेहऱ्यावर चमक आली. बाकी सगळ्या खोल्या तर पावसामुळे ओल्या आहेत हे सांगायला काही हरकत नाही ना तुझ्या प्रोफेसर साहेबांना? नेहा खळखळून हसली. बिलकुल आत्या, जसं तुमचं मन असेल. त्या सगळ्यांना खोल्या वाटू लागल्या. रिया, पूजा, नेहा, तुम्ही सगळ्या इथे झोपा. ईशान बेटा, बाकीच्या खोल्या ओल्या आहेत, एकच खोली कोरडी आहे, त्यात तुला आणि रुहीला थांबावं लागेल. एक क्षणभर जणू सगळीकडे शांतता पसरली होती. आत्या काहीतरी बोलणारच होत्या तेवढ्यात ईशान हसत म्हणाला, काही हरकत नाही अंटीजी, एका खोलीत दोन लोकं राहू शकतात. आम्ही जंगलात याहून वाईट सिच्युएशनला फेस केलं आहे.
रुहीच्या डोळ्यात पुन्हा आश्चर्य उमटलं. नेहा मागून हळूच कुजबुजली, आत्ता खरा रोमॅन्स सुरू होणार आहे. आत्याने सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या खोलीमध्ये पाठवलं आणि त्या स्वतः स्वयंपाकघरात येऊन काहीतरी बनवू लागल्या. नेहा मागून स्वयंपाकघरात गेली. आत्या, एवढ्या रात्री किचनमध्ये काय करताय? आत्या म्हणाली, अगं तुम्ही सगळे इतके भिजले आहात म्हणून मी काढा करत आहे, ज्याने तुम्हाला नीट झोप लागेल आणि थंडीही पळून जाईल. नेहा हसत म्हणाली, आत्याचा काढा फक्त ताप नाही, भूतही पळवतो. आत्याने डोळे वटारले. गप्प बस, तुला काय माहिती कशा कशा जडीबुट्या असतात यात. डोंगरावरून मागवते मी. थोड्याच वेळात आत्या दोन कप घेऊन ईशान आणि रुहीच्या खोलीत गेल्या. हे घे बाळा, हे प्यायलत ना तर घरासारखी झोप लागेल, त्या शरारती हसून म्हणाल्या. रुही आणि ईशान थोडं हसले. Thank you आत्या, असं म्हणत रुहीने संकोचत दोन्ही कप हातात घेतले. आत्या हसत बाहेर निघून गेल्या. खोली लहानशीच होती. एकच बिछाना होता. रुही एका बाजूला ब्लँकेट ओढून बसली होती तर ईशान दुसऱ्या बाजूला भिंतीकडे तोंड करून बसलेला होता. आपला घसा रगडत ईशान हळूच म्हणाला, काढा खूप गरम होता. मला तर असं वाटतंय जसं हृदय खूप जोरात धडधडतंय सर, रुही नकळत बोलली. दोघं काही क्षण शांत राहिले. पावसाचे थेंब अजूनही खिडकीवर पडत होते, पण खोलीत एक वेगळीच शांतता होती. ईशानने वळून रुहीकडे पाहिलं. थंडी वाजते? रुही त्याच्याकडे पाहत म्हणाली, हो सर, खूप. इतकी तर काढा पिण्याआधी पण वाटत नव्हती. आत्या तर म्हणाली होती की याने थंडी पळून जाईल, पण मला तर अजून जास्त वाटत आहे. दुसऱ्या खोलीत रिया कुजबुजली, काय सुरू आहे आतमध्ये? पूजाही हळूच म्हणाली, काहीतरी नक्कीच चालू आहे. ईशान सरांचा आवाज जरा गरम वाटतोय. नेहाने आत्याकडे पाहिलं. आत्या, काय घातलं होतं तुम्ही त्या काढ्यात? आत्या अंजान चेहरा करत म्हणाल्या, अगं फक्त काही देशी गोष्टी, जेणेकरून थंडी न वाटो. तुळस, आलं, मध, दालचिनी आणि एक छोटंसं पान विलायती कामिनीचं. काय? तिन्ही मुलींचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. आत्या मिश्किल हसत तिथून निघून गेल्या. आता झोप लागेल का नाही हे सकाळीच कळेल. इकडे खोलीतल्या उष्णतेचा वेगळाच गंध हवेत मिसळला होता. बाहेर पाऊस थोडा कमी झाला होता, पण थंड वारा खिडकीतून आत शिरत होता. रुही हात चोळत हलकेच कुजबुजली, अरे काढा तर एवढा गरम होता, तरीही का थंडी वाजते? ईशान अजूनही भिंतीकडे तोंड करून डोळे बंद करून झोपला होता. पण त्याच्या श्वासाचा आवाज जरा जड झाला होता. तो हळूच म्हणाला, बहुतेक आंटींचा काढा फक्त शरीरातून थंडी नाही तर हृदयाची धडधडही वाढवतो.
रुही त्याचं ऐकून हसत होती. तेवढ्यात एक थंड वाऱ्याची झुळूक पूर्ण खोलीत पसरली. रुही थरथरून उठली आणि तिने आपले पाय गुडघ्यात दुमडून स्वतःला घट्ट कवटाळलं. अरे, किती थंड हवा आहे ही, थेट हाडापर्यंत जाते. ईशानने वळून तिच्याकडे पाहिलं. कम्फर्टरमध्ये ये रुही, थंडी जाणवणार नाही. रुही हिचकिचत म्हणाली, नाही, नाही सर, मी अशीच ठीक आहे. मी अगदी ठीक आहे सर. ती थरथरत होती. तिचे हात स्वतःभोवती घट्ट मिटलेले आणि पाय गुडघ्यात दुमडून ती बसली होती. हवा खिडकीतून अजूनही येत होती आणि जणू सरळ तिच्या हाडापर्यंत पोहोचत होती. ईशान काही क्षण तिला तसंच पाहत राहिला. मग हळूच हात पुढे केला आणि काही न बोलता रुहीला आपल्याकडे ओढलं. रुही क्षणभर दचकली. ईशान सर, नाही, मी ठीक आहे. तिने हलकेच विरोध केला. पण ईशानने तिचं काही न ऐकता तिला आपल्याकडे ओढून कम्फर्टरच्या आत घेतलं. गप्प राहा रुही, त्याने हळूच सांगितलं. रुही त्याच्या मिठीत होती. तिच्या हृदयाची धडधड, श्वासांचा आवाज सगळं जाणवत होतं. हवा अजूनही वाहत होती, पण थंडी आता बऱ्यापैकी कमी झाली होती. ईशान तिच्या कानाजवळ झुकून म्हणाला, झोपून जा, आता थंडी नाही वाटणार तुला. कम्फर्टरच्या आत जरा ऊब वाटू लागली होती आणि ईशानच्या मिठीत रुही थोडी शांत झाली. तिचा श्वास अजूनही जोरात होता आणि ईशान स्वतःलाही शांत करण्याचा प्रयत्न करत होता. पण अजून ते दोघं शांत होत नाहीत. तेवढ्यात ईशान सर. रुही अचानक किंचाळली आणि झटकन उठायला लागली. ईशान दचकला. काय झालं रुही, इतकी का घाबरलीस? रुही हडबडत कम्फर्टर बाजूला करत होती आणि तिने घाबरत घाबरत छताकडे बोट दाखवलं. ईशान थोडा गोंधळून म्हणाला, काय म्हणतेस तू? रुही धडधडत्या आवाजात बोलली, पाल, वर वर छतावर बघा ना सर. तिने छताकडे बोट दाखवलं आणि बेडवरून उठायला लागली. पण तिचे केस ईशानच्या शर्टाच्या बटणात अडकले होते आणि जसं तिने केस जोरात ओढले, ईशानच्या शर्टाचे तीन बटण तुटून उडाले आणि जाऊन दूर पडले. ईशानने हैराणीने तिला पाहिलं. रुही, तुला काही लागलं तर नाही ना? त्याने हळूच तिचे केस बटणातून सोडवत विचारलं. रुही आपले केस ठीक करत म्हणाली, ती अजूनही वर आहे सर. तुम्हाला माहीत आहे ना मला पालीची किती भीती वाटते आणि इथेही पाल. मी इथे नाही राहू शकत. प्लीज, मला आत्ताच बाहेर जायचंय. रुहीचा चेहरा भीतीने पांढराफटाक पडला होता. तिने पटकन कम्फर्टर ओढलं आणि स्वतःला आणि ईशानलाही लपेटून घेतलं. अरे अरे रुही, जपून. ईशान स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत होता तोच तिने त्याला घट्ट पकडून कम्फर्टरच्या आत खेचून घेतलं. भीतीने तिने त्याला घट्ट धरून ठेवलं होतं. रुही, तू पण ना. ईशान काही बोलणार इतक्यात त्याचा हात सरळ बेडवरून घसरला आणि त्याचं पूर्ण वजन रुहीच्या अंगावर आलं. उफ! रुहीचा श्वास थांबला. तिचा चेहरा ईशानच्या गालाला चिटकला होता आणि ईशानचे श्वास तिच्या कानांना स्पर्श करत होते. मी उठतो, थांब जरा. ईशान हळूच म्हणाला, पण त्याचा हात रुहीच्या केसांमध्ये अडकला होता.
रुहीनं नकळत त्याची शर्ट घट्ट पकडली होती. नाही, नाही सर, ती अजूनही बाहेर आहे. ती मला चावेल. तुम्हाला माहीत आहे ना मला पालीची किती भीती वाटते. तुम्ही मला एकटीला सोडून चाललात. प्लीज, मला सोडून जाऊ नका सर. ईशान थबकला होता. त्याचा श्वास त्या क्षणाच्या जवळिकीला अनुभवत होता. ईशान तिच्या चेहऱ्याकडे झुकला. तिच्या श्वासांची थरथर त्याला जाणवत होती. रुहीचे हृदय जोरात धडकत होते. डोळे मिटले होते, जणू कोणत्यातरी भावना मनात धरून ठेवलेल्या असाव्यात. ईशानने तिचा चेहरा हळूच हातात घेतला. रुही, मी आहे ना इथे, घाबरू नकोस. मी असताना कोणतीही पाल तुझ्याजवळ फिरकणारही नाही. रुहीच्या पापण्या थरथरत होत्या. तिचा श्वास खोल खोल जात होता आणि तिच्या ओठांवर पसरणारी शांतता, सगळं काही ईशानला तिच्याकडे खेचत होतं. तो इतका जवळ होता की त्याचा उष्ण श्वास रुहीच्या चेहऱ्याला स्पर्श करत होता. रुहीने त्याची मान धरली आणि काही न बोलता आपले ओठ त्याच्या ओठांवर टेकवले. ईशान तिच्या या कृतीवर क्षणभर स्तब्ध झाला. मग हळूच मागे होत म्हणाला, रुही, हे काय चाललंय? तू आगीसोबत खेळत आहेस. तुला नाही माहीत पुढे काय होईल. रुहीने त्याच्या डोळ्यात बघत हलकीशी स्माईल केली. ती त्याच्या शब्दांकडे जाणूनबुजून दुर्लक्ष करत होती. तिने आपल्या बोटांनी ईशानच्या शर्टाला पकडून आपल्याकडे खेचलं आणि हळूच म्हणाली, तर मग थांबवा ना सर मला, जर खरंच भीती वाटत असेल तर. ईशानचा श्वास खोल झाला. तो फक्त तिला पाहत राहिला, जणू स्वतःशीच झुंजत होता. रुहीने पुन्हा त्याला जवळ ओढलं आणि पुढच्या क्षणी ईशानने तिला आपल्या मिठीत घट्ट पकडलं. तो हळूच हसत कुजबुजला, आता मागे हटू नकोस मिसेस रुही राजन. ती त्याच्या स्पर्शाला फील करत होती. तिच्या लांब मऊ केसांचा मंद सुगंध त्याच्या श्वासात मिसळला आणि त्याने एक दीर्घ श्वास घेऊन तो सुगंध आपल्या आत सामावून घेतला. त्या सुगंधाने तो मोहित झाला आणि आता त्याच्या इंटेन्स ओठांचा स्पर्श सर्व खांद्यावर, मानेवर जाणवू लागला. त्याचा उबदार ओठांचा स्पर्श तिच्या अंगावर काटा आणण्यास पुरेसा होता. तिच्या मानेवरून त्याचे ओठ हळूहळू फिरू लागले. प्रत्येक स्पर्शात तिचं मन अधिकाधिक गुंतू लागलं. त्याची मिठी अलगद घट्ट झाली आणि तिच्या काळजाची धडधड अजूनच वाढू लागली. त्या स्पर्शाने तिच्या श्वासांची गती तर वाढलीच, पण तिचा रोम रोम थरथरून उठला होता. त्याने पुन्हा तिच्या त्या नाजूक स्ट्रॉबेरीसारख्या ओठांना काबीज केले आणि त्यामधील अमृत प्राशन करू लागला. त्याच्या ओठांचा स्पर्श तिच्या ओठांवर होता, जणू काही त्याने काळ वेळ हरवून टाकली होती. तीही त्याच्या प्रत्येक हालचालीला प्रतिसाद देत होती. तिच्या श्वासाची लय आणि वेग दोघांच्या श्वासांमध्ये मिसळत होता. हळूहळू कपड्यांचे अडसरही दूर झाले. ईशानने तिला किस करत जवळ ओढले आणि तिच्या अगदी जवळ झुकून गेला.
त्याच्या हातांनी तिच्या चेहऱ्यावरून हळूवार फिरत तो तिच्या शरीराला जाणून घेत होता. त्याच्या स्पर्शात एक तीव्र उत्कंठा होती. प्रत्येक क्षणी ती त्याच्या प्रेमाच्या गहिऱ्या ओढीत खेचली जात होती. दोघेही या क्षणी हरवले होते, जिथे फक्त एकमेकांच्या स्पर्शाची आणि जवळीकीचीच भावना होती. त्याने क्षणात स्वतःला तिच्यात झोकून दिले. आ! रुहीच्या तोंडून हुंकार बाहेर पडला. क्षणभर ओटीपोटातून एक कळ उठली. आई गं! ती बोलणार की त्याने तिचे ओठ घट्ट काबीज केले आणि त्यांना हळूवार कुरवाळू लागला. तिच्या चेहऱ्यावरील वेदना कमी होताच त्याने त्याचा आवेग वाढवला. रुहीला त्याचा आवेग सहन करणे जड जात होते. तिचे श्वास वाढले होते. पूर्ण रूममध्ये श्वासांचे म्युझिक घुमू लागले. दोघे प्रेमाच्या एका वेगळ्याच जगात गेले होते. काही वेळाने दोघेही समाधानी झाले. ती त्याच्याकडे बघत राहिली. ओठांवर फक्त शांतता होती. तो क्षण दोघांसाठीही अविस्मरणीय होता. त्या थंड हवेमध्ये त्या प्रेमाचा उबदारपणा अजूनच गहिरा होत होता. सकाळ झाली तशी सूर्याची कोवळी किरणे खिडकीतून आत डोकावू लागली. ती किरणे बेडवर झोपलेल्या रुहीच्या सुंदर चेहऱ्यावर हलकेच स्पर्श करत होती. त्याने तिचा सुंदर चेहरा आणखीनच सुंदर भासत होता. चमकणाऱ्या किरणांनी तिची झोप चाळवली आणि ती जागी झाली. पण मन अजूनही रात्रीच्या त्या अनोख्या अनुभूतीत रेंगाळत होते. ती काही क्षण शांतपणे डोळे मिटून रात्रीचे क्षण आठवत पडून राहिली. रात्रीच्या त्या खास क्षणांची आठवण तिच्या चेहऱ्यावर हलकेसे हसू आणि लाजेची लाली आणत होते. ईशान अजूनही झोपलेला होता. त्याच्या चेहऱ्यावर शांत आणि समाधानाचं हसू होतं. रुहीने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याच्या केसातून हलकेच हात फिरवला. त्या स्पर्शाने ईशानने हलकेच डोळे उघडले. त्याने डोळे किलकिले करून रुहीच्या डोळ्यात पाहिलं आणि तिच्या हातावर आपला हात ठेवला. तेवढ्यात दारावर हलकीशी टकटक झाली आणि नेहा मोठ्याने ओरडली, ओए रुही, उठ ना यार, सकाळ कधीची झाली आहे. सकाळ झाली आहे, आता तरी उठाल का? रियाने जोरात ओरडत म्हटलं. पूजा, तू बघ ना, अजूनही दार बंद आहे ना? हो गं, अगदी बंदच आहे आणि रात्रीपासून उघडलेही नाही आहे दरवाजा. आणि आम्हाला बघ, आम्ही कधीपासून बाहेर बसलोय. रुहीने डोळे उघडून दरवाजाकडे पाहिलं आणि पटकन कम्फर्ट आपल्या अंगावर ओढून घेतलं. शटअप यार, तुम्ही लोक शांत बसू शकत नाही का? ती कुजबुजली. पुन्हा बाहेरून आवाज आला, सकाळची चहा बनवायची आहे की अजूनही ईशान सरांच्या मिठीत वितळत राहणार आहेस? नेहा म्हणाली. रुही दरवाजाकडे बघून हलक्याच आवाजात ओरडली, नेहा! पण तिच्या आवाजात हसू लपलेलं होतं. ईशान उठून बसला आणि हसत म्हणाला, यांचं बोलणं अख्ख्या गावाला ऐकायला जात असेल. या खरंच तुझ्या मैत्रिणी आहेत की चालता फिरता रेडिओ?
रुहीने त्याला पाहून लाजून चेहरा दुसऱ्या बाजूला वळवला. ईशान तिच्या या लाजण्यावर हसला. पुन्हा बाहेरून पूजा म्हणाली, कोणी काहीही म्हणा, आम्हाला एवढंच जाणून घ्यायचंय की सुकूनवाली रात्र कशी होती. बस, खूप झालं आता, रुही उशीने चेहरा झाकत म्हणाली आणि त्यांचं बोलणं ऐकून हसायला लागली. ईशान फक्त तिच्याकडे पाहत होता. तिचं हसणं, तिचं लाजणं आणि तिच्या त्या निरागस हसण्यात काल रात्रीची ती खोल गेलेली गहराई सकाळच्या सहजतेत विरघळत होती. रुहीने स्वतःला सावरलं आणि काही न बोलता घाईघाईने बाथरूमकडे धावत गेली. ईशान तिच्याकडे पाहून हलकसं हसला आणि उशीवर डोकं ठेवून पुन्हा झोपला. थोड्याच वेळात रुही जेव्हा बाथरूममधून बाहेर आली. तिने फिकट पिवळ्या रंगाची रेशमी साडी नेसली होती, जी नेहाच्या आत्याने तिला दिली होती. तिचे केस ओले होते आणि पाठीवर पसरले होते. कपाळावर छोटीशी टिकली आणि कानात झुमके हळूहळू हलत होते. ईशान तिला बघतच राहिला. त्याचं हृदय क्षणभर धडकणं विसरून गेलं. त्याच्या नजरा फक्त त्या एका मुलीवर स्थिरावल्या होत्या, जी काल रात्री त्याच्या मिठीत होती आणि आज त्याच्या श्वासात मिसळली होती. रुहीने त्याच्याकडे हळूच पाहिलं आणि लाजून म्हणाली, काय पाहताय सर तुम्ही? असं पाहू नका, तुम्हाला बघून मला लाज वाटते. ईशानने मंद हसत उत्तर दिलं, काही नाही, फक्त पाहतोय. काल रात्रीची जादू अजूनही तुझ्या चेहऱ्यावर आहे. आता कळलं का तुला की नॉवेल्समध्ये किस केल्यानंतर अजून काय काय होतं? ईशानचं बोलणं ऐकून रुही थोडीशी शरमली आणि हसत हसत बाहेर निघून गेली. ईशानही केसात हात फिरवून बेडवरून उठला. हॉलमध्ये नेहा, रिया आणि पूजा आधीच सोफ्यावर बसलेल्या होत्या. जणू एखाद्या शिकारीची वाट बघत आहेत असं वाटत होतं. जशी रुही तिथे आली, सगळ्यांच्या नजरा तिच्यावर स्थिरावल्या. रिया म्हणाली, अरे वा, काय दिसतेस गं आज तर साडीमध्ये स्वर्गाची अप्सरा वाटतेस. नाही गं, ती तर लाजरी नवरीच दिसते, नेहाने चिडवत म्हटलं. पूजाचं लक्ष अजूनही रुहीच्या गळ्याकडे होतं, जिथे अजूनही हलकेसे निशाण दिसत होते. तिनं पटकन रियाला कोपऱ्याने धक्का मारला आणि हळूच कुजबुजली, बघ तिच्या गळ्यावर काय आहे. रियाने डोळे मोठे केले आणि तोंडावर हात ठेवत म्हणाली, ओ my God, हा तर ईशान ब्रँडचा परमनंट सिग्नेचर आहे यार, तुला एवढंसुद्धा कळत नाही का? रुहीचा चेहरा लाल झाला होता. तिनं पटकन साडीचं पदर डोक्यावर घेतलं आणि चहाचा ट्रे उचलून किचनकडे वळली. तुम्हा लोकांना ना फक्त मला चिडवण्याचा बहाणा पाहिजे, लाज वाटत नाही का तुम्हाला? रुहीने थोडं चिडत म्हटलं. मागून पूजा म्हणाली, आणि तुला तर फक्त ईशान सरच हवे असतात. त्यावेळी रियाने तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हटलं, अरे चला आता बस करा, ही सगळी आत्याची कृपा आहे. रुहीने लाजून नजर खाली झुकवली आणि थोडंसं चिडत म्हणाली, तुम्हा तिघींचं लग्न होईल ना तेव्हा मी पण तुम्हाला असंच छळणार, जसं तुम्ही मला छळता आहात.
थोड्याच वेळात ईशान खोलीतून बाहेर आला. सगळं हसतं खिदळतं वातावरण होतं. आत्या सर्वांसाठी नाश्ता तयार करत होत्या. ईशानने रुहीकडे पाहिलं आणि तिच्याजवळ येत विचारलं, तू ठीक आहेस ना रुही? रुहीने नजर खाली करत मान हलवली. आत्या त्यांच्याकडे निरखून बघत होत्या. ईशान म्हणाला, तुझा फोन कारमध्ये राहिला असेल. आईने कदाचित कॉल केला असेल, एकदा बघ तरी. तो बोलणं वळवत तिथून थोडा दूर जाऊन खुर्चीवर बसला. रुहीने मान हलवली. हो, मी गाडीमध्ये पाहिलं नाही. कदाचित पुढच्या सीटवर राहिला असेल. मी लगेच घेऊन येते. ती हसत हसत बाहेर गेली. ईशान फक्त तिचं हसणं बघत राहिला. तिचे केस आता सुकले होते. साडीचा पदर कमरेवरून थोडा सरकत होता आणि ती तो सारखा सारखा सावरत होती. नेहा, पूजा आणि रिया अजूनही हसत त्या छेडछाडीच्या मूडमध्ये होत्या. ईशान चहाचा कप किचनमध्ये ठेवायला जात होता. तेवढ्यात बाहेर अचानक एक जोरदार धमाका झाला. संपूर्ण घर हादरून गेलं. खिडक्यांचे काच व्हायब्रेट होत होते. एक क्षणभर सगळं थांबल्यासारखं झालं. रुही! ईशान ओरडत बाहेर पळाला. नेहा, पूजा, रिया सगळ्याच घाबरून गेल्या. बाहेर जिथे गाडी होती तिथून प्रचंड जाळ आणि धूर उसळत होता. काळा धूर सगळीकडे पसरला होता. काचेचे तुकडे आणि गाडीचे सुटे पार्ट्स संपूर्ण लॉनमध्ये विखुरलेले होते. ईशान पूर्णपणे वेडा झाल्यासारखा ओरडत होता, रुही, रुही, तू कुठे आहेस? रुही, आवाज दे ना. मी तुला हाक मारतोय, कुठे आहेस तू? त्याचा आवाज थरथरत होता. संपूर्ण गल्लीमधले लोक जमा झाले होते. नेहा आणि पूजा धावत बाहेर आल्या. ईशान जमिनीवर गुडघ्यावर बसला होता. त्याचे डोळे केवळ रुहीला शोधत होते. त्याच्या नजरेत एक तडफ होती. त्याला फक्त एकदा रुहीला पाहायचं होतं. धुरात आणि जळत्या मलब्याच्या ढिगाऱ्यातून तो पुन्हा पुन्हा ओरडत होता, रुही, तू कुठे आहेस यार? प्लीज, एकदा, फक्त एकदा आवाज दे ना मला. नेहाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. पूजा एका कोपऱ्यात डोक्यावर हात ठेवून बसली होती. रियाचा तर जणू श्वासच थांबला होता. ईशानने उठण्याचा प्रयत्न केला, पण तो डगमगला आणि पुन्हा खाली पडला. त्याचा आवाज कापरा आणि लडखडता होऊन शेवटी त्याच्याच किंकाळीत विरून गेला. 6 महिन्यांनंतर एका बंद खोलीत, जिथं खिडक्यांवर जाडजूड पडदे लटकत होते आणि भिंतीवर जणू काळ थांबला होता, त्या खोलीच्या एका कोपऱ्यात रुही बसलेली होती. तिच्या डोळ्यांखाली काळी वर्तुळे होती. चेहऱ्यावरची चमक आता फिक्कट पडली होती. ती मान खाली घालून पलंगावर टेकून बसली होती. तेवढ्यात दार हळूच उघडलं. एक माणूस आत आला. त्याच्या हातात जेवणाची ट्रे होती. रुही पटकन उठली आणि काकुळत्या स्वरात म्हणाली, प्लीज भाऊ, मला जाऊ द्या. मी कोणालाही काही सांगणार नाही तुमच्याबद्दल. फक्त एकदा, एकदा तरी मला ईशान सरांना भेटू द्या, प्लीज. त्यांना सांगायचं आहे की.
तो माणूस थबकला. रुहीच्या त्या अवस्थेवर त्याला क्षणभर दया आली आणि त्याने तोंड वळवलं. पण लगेचच एक कटू हसू करत तो पुढे आला. त्याने ट्रे जमिनीवर ठेवली आणि खिशातून एक चुरगळलेलं वर्तमानपत्राचं कात्रण बाहेर काढलं. जणू तो मुद्दामच रुहीला दाखवायला आणला होता. "ईशान सर." त्याने व्यंग करत ते नाव पुन्हा उच्चारलं आणि मग ते कात्रण रुहीसमोर जोरात फेकून दिलं. रुही दचकली. हे काय आहे भाऊ?" म्हणत तिने थरथरत्या हातांनी तो पेपर उचलला. पहिल्या पानावर एक मोठा रंगीत फोटो होता. ईशान हळदी लावलेल्या चेहऱ्यानं एका अनोळखी मुलीच्या हातात हात धरून हसताना दिसत होता. खाली हेडलाईन होती, शहरातील युवा उद्योगपती ईशान राजनचं राजेशाही लग्न, पारंपरिक पद्धतीनं होणार विधी. रुहीच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. तिचे ओठ कोरडे पडले आणि डोळ्यातून अश्रू नव्हे तर एक गप्प शांतता वाहू लागली. ती हलकेच पुटपुटली, "नाही, हे खोटं आहे. हे सगळं खोटं आहे. ईशान सर असं करूच शकत नाहीत." तो माणूस पुढे झुकला आणि थंड आणि निर्दयी आवाजात म्हणाला, "मुली, समजत नाही का तुला? त्याला तुझी ना गरज आहे ना तुझ्यात काही रस. विसरून जा त्याला. तो पुढे निघून गेला आहे. तू आता समजून घे, तो एक मतलबी माणूस आहे." तेवढ्यात रुहीच्या धूसर डोळ्यांसमोर एक ओळखीची सावली येऊन उभी राहिली. तिनं डोळे वर करून पाहिलं आणि थरथरत्या आवाजात फक्त एवढंच म्हटलं, शिवानीताई?" मित्रांनो, रुही आणि ईशानची ही प्रेम कहाणी तुम्हाला कशी वाटत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि आजच्या एपिसोडमध्ये तुम्हाला काय सगळ्यात जास्त आवडलं हे देखील शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.